Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राखी पौर्णिमा स्पेशल थाळी. कमीत कमी वेळेत सागर संगीत असा स्वयंपाक, ते सुद्धा कांदा लसूण न वापरता. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडेल अशी चविष्ट थाळी. अजिबात इथे कांदा लसूण वापरणार नाही आहोत, तरीसुद्धा मस्त असं रुचकर जेवण होईल. पाहूयात. तर सर्वात आधी आपण गोडाचा पदार्थ बनवून घेऊयात. तर इथे मी एक 3 लोकांसाठी हा स्वयंपाक करते. गॅसवर टोप ठेवून घेतला. आता यात घातले अर्धा लिटर एवढे दूध. दुधाला चांगली खळखळ उकळी आली की मध्ये चमच्याने असं ढवळून घ्यायचं, म्हणजे जी वरती साय जमा होते तीही मोडल्या जाते. हे पहा, तर मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा असं दूध ढवळत राहायचे, म्हणजे टोपालाही जर साय लागली असेल तर तीही मोडल्या जाते. तर मध्ये मध्ये सारखं अशा चमच्याने दूध आपल्याला ढवळत राहायचे. आता दूध एका बाजूला शिजतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या बर्नरवर शेवई तुपात भाजून घेऊयात. तरी गॅसवर कढाई ठेवली, यात घालूया 2 चमचा एवढं साजूक तूप आणि तुपात सर्वात आधी आपण भाजूयात ड्रायफ्रूट. तर इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे असे काप करून घेतले, 2 चमचा एवढी चारोळी आणि थोडेसे किशमिश सोबतच घेतले आहे सेवई. तर इथे मी शेवईच्या पाकिटातले अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त शेवई घेतली आहे आणि ड्रायफ्रूटही तुपात मध्यम ते मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. जास्त आपल्याला लाल करायचे नाही, तर थोडेसे खरपूस असा रंग झाला की काढून घेऊयात. आता याच तुपात अजून थोडंसं तूप घालून शेवई घालूयात आणि शेवईचे मी थोडेसे मोठेच तार ठेवले आहेत, जास्त बारीक मोडली नाही. जास्त बारीक मोडली की मग फार गाळ होतो. आता शेवई खमंग अशी मंद आचेवर तुपात भाजून घेतली. आता शेवई काढून घेऊयात. दूधही आपलं तिकडे शिजतच आहे मध्यम ते मंद आचेवर. आणि आता यात घालूया शेवई आणि मिक्स करूयात. गॅस मंद आचेवर ठेवूनच अजून शेवई आपण 2 ते 3 मिनटं शिजू देऊयात. शेवईमध्ये आता मस्त दुधाचा अर्क उतरला आहे आणि शेवई मस्त अशी शिजली आहे. वरून आता साखर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यात घालूया काजू, बदाम, पिस्त्याचे काप आणि सर्वात शेवटी घालूयात केशरचे दूध. मी 10 ते 15 केशरच्या काड्या अशा दुधात भिजवून ठेवल्या होत्या आणि दूधही थोडंसं बाजूला काढून घेतलं होतं उकळलेल्या दुधातून. तर केशरचं दूध घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर अर्धा ते 1 मिनटं ही खीर अशीच राहू देऊयात. तर मस्त अशी खीर आपली तयार झाली आहे. गॅस बंद केला. आता पनीरची भाजी बनवून घेऊयात.
तर ज्या कढईमध्ये आपण शेवई भाजून घेतली होती त्याच कढईत घालूया अगदी थोडंसं तेल आणि बटर. ही भाजी आपण कांदा लसूण वापरत नाही आहोत तरीसुद्धा खायला फार टेस्टी अशी होते. तर आपण फार कमी तेलात हे जेवण बनवतोय तरीही फार रुचकर असं लागतं. आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि सोबतच हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी. आता मंद आचेवर हे चांगलं परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर यात घालूया पनीर. पनीरचे असे चौकोन आकारात मी तुकडे करून घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे पीस करू शकता. तर इथे मी एक पाव किलो एवढं पनीर घेतलं आहे आणि पनीर मस्त असं खमंग यात फ्राय करून घ्यायचं आणि आता काढून घेऊयात. आता याच कढाईमध्ये घालूयात आपण चिरून घेतलेला टमाटा, 2 ते 3 लाल अख्खी सुकी मिरची आणि 2 हिरवी मिरची. कढाईमध्ये मी अजून थोडंसं तेल घालून हे टमाटे मिरची भाजून घेऊयात आणि टमाटा मऊ पडेपर्यंत आपण परतवून घेतला. आता यात घालूया 6 ते 7 काजू, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 लवंगा, 3 ते 4 काळी मिरी, 1 ते 1.5 इंच दालचिनी आणि 1 हिरवी वेलची. मसालेही टोमॅटोसोबत भाजून घेऊयात. आल्याचे मी असे 3 ते 4 तुकडे करून घेतले आणि चांगलं हे मसाल्यांसोबत परतवून परतवून घेऊयात. टमाटोही थोडासा मऊ पडेल म्हणून त्यासाठी अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊयात आणि परतवून घेऊयात. आता थोडासा हा मसाला शिजण्यासाठी आपण यात घालूया 3 ते 4 चमचा एवढं पाणी किंवा एक पाव वाटीपेक्षा कमी पाणी घातलं आणि मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला इकडे शिजतोय तोपर्यंत आपण बाजूच्या बर्नरवर साधा पुलाव करून घेऊयात. तर गॅसवर कुकर ठेवलं, यात घातलं अगदी थोडंसं तेल, तुम्ही तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे पाव पाव वाटी मी भाज्या घेतल्या आहेत. पाव वाटी एवढे मटार, पाव वाटी चिरून घेतलेले गाजर आणि चिरलेली शिमला मिरची पाव वाटी एवढी. आता तेलात या भाज्या सोडल्यानंतर थोडंसं मीठ घालून घेतलं फळभाज्यांमध्ये, मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं परतल्यानंतर यात घालूया पाणी. हा साधा राईसही मस्त होतो. त्यानंतर आता भाज्यांमुळे पाणी थोडंसं पिवळसर झालं आहे म्हणून यात थोडासा लिंबाचा रस पिळून घालूयात आणि चांगली खळखळ उकळी आल्यावर तांदूळ घालून घेतलं. मी इथे वाळा कलून तांदूळ वापरला आहे, तुम्ही कुठलाही बासमती राईस वापरू शकता. मिक्स करून घेऊयात आणि झाकण बंद करून पुलाव शिजू देऊयात. आता पुलाव शिजते तोपर्यंत आपला मसालाही थंड झाला. मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक अशी याची पेस्ट करून घेऊयात.
आता पुलावही तयार झाला. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक मोठा अर्धा चमचा एवढे तेल. आपण हा स्वयंपाक सर्व कमी तेलात बनवतोय तरीही फार रुचकर असं जेवण होतं. आपण इथे अजिबात कांदा लसूण नाही वापरला तरीसुद्धा ही भाजी फार टेस्टी अशी होते. एकदा या पद्धतीने करून पहा. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातलं अर्धा चमचा एवढा तेल. मोठा अर्धा चमचा एवढंच तेल घातले तरीसुद्धा फार टेस्टी अशी भाजी होती. तेल गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि वाटण टाकून घेतलं. वाटण आपल्याला इथे जास्त परतवत बसायचं नाही आहे, कारण आपण आधीसुद्धा मसाला भाजून घेतला होता तेलात आणि मसालाही शिजला आहे. आता थोडंसं परतवल्यानंतर यात घालूया मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड करू आणि मिक्स करून घेऊयात. आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालून वाढवून घेतली आणि उकळी आल्यानंतर आता यात घालूया आपण 3 ते 4 चमचा एवढी फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही पनीरच चुरून यात घालू शकता, तरीही ग्रेव्ही फार छान लागते. किंवा असेल तुमच्याकडे तर तुम्ही मावा किंवा खोया असा यात किसून घालू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, एकदा ढवळून घेऊयात आणि चांगली ही खळखळ उकळी आल्यानंतर यात घालूया तळलेले पनीर आणि मिक्स करूयात. ही ग्रेव्ही खायलाही फार मस्त लागते. आता पनीरची भाजी आपण दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात आणि एका बाजूला आपण फ्लावर मटार बटाट्याची भाजी बनवून घेऊयात सुकी. सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी कढाईत तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढी मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर घालूयात कढीपत्त्याची पानं, चिमूटभर असे हिंग, त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद घालूयात आणि चरचरीत अशी फोडणी झाल्यावर यात घालूया फ्लावरचे तुरे. तर फ्लावरसुद्धा मी दूध उकळत होतं तेव्हाच असे तुरे तुरे तोडून घेतले होते आणि बटाट्याचीसुद्धा साल काढून बटाटाही चिरून पाण्यात ठेवला होता. मटार मी रात्रीच सोलून ठेवला. थोडीफार तयारी मी रात्रीच करून ठेवली होती, म्हणजे स्वयंपाक लवकर होतो. आणि त्याचबरोबर आता ह्या बर्नरवर आपण फ्लावर तळतोय तर दुसऱ्या बर्नरवर आपण पनीरची भाजी चेक करूयात. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली, रंगही काय सुरेख आला आहे. खायलाही ही भाजी तेवढीच टेस्टी आहे. असं दोघं बर्नरवर केलं तर पटपट स्वयंपाक होतो, वेळही वाचतो. आता भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद करूया. बाजूच्या बर्नरवर आपण फ्लावर तळण्यासाठी ठेवली होती, तर मंद आचेवर फ्लावरही आपली मस्त तळल्या गेली. आता यात मटार आणि बटाटा घालून घेतला. मटार बटाटाही यात मिक्स करूया आणि मध्यम ते मंद आचेवर मीठ घालून अजून 1 ते 2 मिनटं हे चांगलं परतवून परतवून घेऊयात.
तर आता 2 ते 3 मिनटं आपण चांगलं परतवून घेतलं. आता 1.5 ते 2 मिनटासाठी यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. तर बटाटाही मस्त आपला एक 80% एवढा शिजला आणि मटारसुद्धा. फ्लावर तर मस्त अशी खरपूस झाली. आता यात मिरची पावडर घालून घेऊयात आवश्यकतेनुसार, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. पावडर मसाल्यांसोबत पुन्हा एकदा फ्लावर मिक्स करून घेऊयात, चांगलं परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर आता यात थोडंसं आपण पाण्याचा शिंपडा देऊयात, म्हणजे आपला बटाटाही थोडासा मऊसूत होईल आणि मटारही आणि फ्लावरमध्ये सुद्धा मस्त असा अर्क उतरेल. तर आता पाण्याचा शिंपडा दिल्यावर अजून 1 ते 2 मिनटं मंद आचेवर शिजू देऊयात आणि मंद आचेवर आपली भाजी मस्त अशी शिजली आहे. आणि वरून घालूया आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, एकदा मिक्स करून घेऊयात आणि तयार आहे आपली फ्लावर मटार बटाट्याची सुकी भाजी. आता आपली सुकी भाजी झाली, पनीरची भाजी झाली, पुलावही झाला आणि खीरसुद्धा. आता पुरीसाठीचे कणिक भिजवून घेऊयात. तर इथे मी 3 माणसासाठी हा स्वयंपाक बनवते. तर 3 माणसासाठी मी इथे कणिक घेतली. जसे की एका माणसाला एका वेळेस जर 2 पोळ्या लागत असतील तर 6 पोळींचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर 6 मुठा आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पुरीचं पीठ बरोबर अंदाजाने येतं. हा अंदाज एकदम योग्य आहे, तुम्ही करून पहा, पुरी शिल्लकही नाही राहणार आणि कमीही नाही पडणार. तर यात घातले मी कडकडीत तेलाचे मोहन, 2 ते 3 चमचा एवढा रवा, थोडंसं मीठ, अर्धा चमचा साखर घालून कणिक आपण चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर भिजवून घेऊयात. तर पुरी बराच वेळ टम्म फुगलेली राहावी म्हणून यासाठी मी पुरींचा व्हिडिओ एक आधीच अपलोड केला आहे, तुम्ही Sridevi Kitchen मराठीवर जाऊन चेक करू शकता. आणि आता पुरीही लाटून घेऊयात. तर सुरुवातीला मी आधीच 6 ते 7 पुऱ्या अशा लाटून घेते आहे. गॅसवर कढाई ठेवून तेल गरम करून घेतले पुरी तळण्यासाठीचे आणि पुरी आता तळून घेऊयात. पुरींचा व्हिडिओ जो आधी अपलोड केला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुरी तळताना गॅस अजिबात लो आचेवर करायचा नाही, मोठ्या ते मध्यम आचेवरच पुरी तळून घ्यायची. टम्म अशा पुऱ्या फुगतात आणि याच पद्धतीने आपण पटपट अशा सर्वच पुऱ्या तळून घेऊयात. तर तुम्ही पाहिलं आपण अजिबात इथे कांदाही आणि लसूणही वापरला नाही, तरीसुद्धा स्वयंपाक रुचकर असा झाला आहे. तर एकदा या पद्धतीने कांदा लसूण न वापरताच बनवून पहा, पनीरची भाजी फार टेस्टी अशी होते. तर सर्वच पुऱ्या या पद्धतीने मी तळून घेतल्या. तर बराच वेळ झाला पुरी तशीच आहे टम्म फुगलेली आणि खीरसुद्धा मस्त अशी झाली. आता गरमागरम प्लेट सर्व करूयात. तर आपला कमीत कमी वेळेत हा स्वयंपाक झाला, तो सुद्धा कांदा लसूण न वापरता. दूध उकळेपर्यंत आपण भाज्या साफ केला, असं हे होईपर्यंत ते केलं तर पटपट स्वयंपाक होतो आणि वेळही वाचतो. तर तयार आहे आपला कांदा लसूण न वापरताच गरमागरम राखी पौर्णिमा स्पेशल thali.
तर हा स्वयंपाक बनवण्यासाठी 1.5 तास एवढा वेळ लागला, जवळपास 1 तास ते 40 मिनटं लागली असतील. तर इथे आपण पनीरची भाजीसुद्धा जास्त तिखट बनवलेली नाही आहे, म्हणून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा राखी पौर्णिमा स्पेशल थाळी आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.